नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला, पुण्यातील लोकसभा जे निवडणूक आहे याला अवघे 3 दिवस बाकी आहे, त्यामुळे प्रचाराचे शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आता आपण भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी स्वतः मुरलीधर मोहोळ आहेत, त्याचप्रमाणे आमदार सिद्धार्थ शिरोळे आहेत. हे सगळे पत्रकार नगर बारामती हॉस्टेलच्या इथनं बाईक रॅली करणार आहेत आणि बाईक रॅलीनी मतदारांशी संपर्क साधणार आहे. या बाईक रॅलीमध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
नमस्कार, मी योगेश बाचल, भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष आहे. आपले पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा या भागामध्ये सर्व महायुतीचे पदाधिकारी, आमचे आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, आम्ही गोखलेनगर, जनवाडी, रामोशवाडी, वैदूवाडी, नीलज्योती हाऊसिंग सोसायटी या सर्व परिसरामध्ये घर टू घर संपर्क करून आम्ही मुरली अण्णाचा संपर्क आणि मुरली अण्णाला जास्तीत जास्त मतं कसे मिळतील यासाठी प्रयत्न केलेला आहे. निश्चितच या सगळ्या संपर्कामध्ये लोकांमध्ये एक उत्साह होता की मुरली अण्णा आणि मोदीजी या दोन्ही विषयाकरता लोक स्वतःहून मतदानाला सहभागी होतील आणि मोठ्या संख्येने मतदान करतील. या ठिकाणी आम्हाला निश्चितपणे मोठा लीड शिवाजीनगर मतदारसंघातनं मिळेल अशी या ठिकाणी आम्हाला खात्री आहे आणि आत्ताच विजयाची खात्री आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
मी युवराज शिंगाडे, शिवसैनिक आहे. मी आमच्या भागामध्ये गोखलेनगर भागामध्ये जास्तीत जास्त मुरली अण्णांना मतं पडतील या दृष्टीने आम्ही सर्व शिवसैनिक कामाला लागलेलो आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या भागातून जास्तीत जास्त मतं मुरली अण्णांना मिळतील आणि मुरली अण्णा भरगच्च मतांनी निवडून येतील हे आम्ही सर्व कार्यकर्ते सांगतो.
मी दत्तू धोत्रे, उपाध्यक्ष, पुणे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस. आम्ही या भागामध्ये रात्रंदिवस फिरून पत्रिका वाटून मुरली अण्णांना कसं जास्तीत जास्त निवडून आणता येईल ह्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आहे आणि मुरली अण्णांना 2.5 ते 3 लाखाच्या मताने निवडून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही मी ग्वाही देतो राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे.
नमस्कार, मी नगरसेविका राजश्री काळे, प्रभाग क्रमांक 7 ब. आज इथे आपण मुरली अण्णाच्या रॅली थ्रू सगळे एकत्र जमलेले आहोत. आम्ही सगळे लोक आज 2 महिन्यापासून आम्ही मुरली अण्णा मोहोळचा जास्तीत जास्त प्रचार करायचा प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांनी, आम्ही सगळ्यांनी येऊन घरोघरी पत्रकं वाटायची कामं केली करत आहोत. जेवढं मुरली अण्णांना लीड कसं मिळवता येईल ह्या प्रभागातून ते आम्ही लीड मिळवण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करणार आहोत.
सर्व टू व्हीलर्सला विनंती की झेंडे घ्यायचे.
गाडी पलटी व्हायची.
मुरलीधर मोहोळ यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. तुमच्या भेटीसाठी, तुमच्या अभिवादनासाठी आलेले आहेत.
अरे एवढंच नाही, मल्लखांब, खो खोसह शरीर सौष्ठव स्पर्धांचं आयोजनही मुरलीधर मोहोळ यांनी केलं.
महायुती आणि मित्र पक्षांच्या महायुतीचे उमेदवार माननीय मुरली अण्णा मोहोळ आमच्या भागामध्ये टू व्हीलर रॅलीद्वारे आलेले आहेत. आम्ही सर्वांनी गेले अनेक दिवस त्यांचा प्रचारही केलेला आहे, घरोघरी पत्रकं दिलेली आहे. मोदीजींनी पुन्हा येणं कसं गरजेचं आहे हेही पटवून सांगितलेलं आहे आणि लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि मुरलीधर अण्णा नक्कीच विक्रमी मताधिक्याने
अरे मुरलीधर अण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अपर्णाताई गोसावी व कार्यकर्त्यांच्या वतीने मुरलीधर मोहोळ यांचे सहर्ष स्वागत. अपर्णाताई गोसावी.
हे खाली आहे दादा तू.
अपर्णाताई गोसावी व कार्यकर्त्यांच्या वतीने मुरलीधर मोहोळ यांचे सहर्ष स्वागत.
हॅलो,
महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे.
मित्र पक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ. दिसलं कमळ, दाबा बटन. कमळ, कमळ, कमळ. आले कमळ, येणार कमळ, आपल्याला निवडून द्यायचंय कमळ.